अलीकडेच बहुचर्चित असा थप्पड चित्रपट आपण पाहिलेला आहे. या चित्रपटाची पटकथा मृण्मयीने लिहिलेली आहे. एक वेगळ्या काय म्हणू संकल्पनेवर आधारित, आपण त्यावर पुढे आणखी चर्चा करणारच आहोत, कारण जागतिक महिला दिवस म्हटल्यानंतर असे अनेक कळीचे मुद्दे आहेत, असे अनेक प्रश्न आहेत की ज्याच्यावर मृण्मयी काम करते आहे आणि फार सजगपणे ती या सगळ्या प्रश्नांकडे बघते. reema lagoo यांची कन्या, अर्थात आईबाबा दोघेही अभिनय क्षेत्रामध्ये. मृण्मयी, तुझं बालपण कसं होतं हे आधी आम्हाला ऐकायचंय. याचं कारण असं की रुजुताताई असतील किंवा हेमांगीताई आहे, त्यांचा काळ थोडा मागचा आहे, त्यामुळे काही सोशल मीडिया नाही किंवा मोठी माध्यमं नसायची. पण तुझ्या बालपणात हे सगळं हळूहळू येऊ घातलेलं होतं. घरी मोठ्या मोठ्या सगळ्या दिग्दर्शकांचा किंवा अभिनय क्षेत्रातल्या लोकांचा वावर असायचा किंवा असणार आहे, आणि यामध्ये कुठेतरी मोह असतो की आपणही नाटकात काम करावं, आपणही सिनेमात काम करावं, आपणही त्या रुपेरी पडद्यावर चमकावं. तर असं काही तुझ्या बाबतीत होतं का की सरळ आपलं छान गुणी मुलासारखं तुझं बालपण गेलंय?
गुणी मुलासारखं अजिबातच नाही. पण ॲक्च्युली माझं बालपण बरंचसं हॉस्टेलला गेलं. म्हणजे 3री ते 10वी मी हॉस्टेलला होते. आणि त्याचं प्रमुख कारण असं होतं की हे जे तुम्ही म्हणालात की शूटिंग, सेट्स ह्याचा फार अतिप्रभाव पडू नये आणि एक चांगलं रुटीन आणि एक काय म्हणतात त्याला फुलफिलिंग असं बालपण जावं, जे बालपण म्हणता येईल असं. त्यामुळे मला हॉस्टेलला मी पाचगणीला होते तेव्हा हा आमच्या घरामध्ये खूपच अनपॉप्युलर असा डिसिजन होता. कारण का हॉस्टेलला म्हणजे काहीतरी गडबड आहे किंवा आपण नॉर्मली धमकी दिल्यासारखं म्हणतो मुलांना की तू नीट वागली नाहीस तर तुला हॉस्टेलला टाकेल. पण ॲक्च्युली माझी शाळा खूप छान होती, संजीवन विद्यालय पाचगणी. आणि तिथे आपलं कल्चर होतं सगळं मराठी, फाउंडर्स महाराष्ट्रीयन होते, इंग्लिश मीडियम असली तरी आपले सगळे सण साजरा करायचे. तर तिथे मला लिखाणाची, नाटकाची ही थोडी थोडी आवड होतीच. म्हणजे आमच्या इकडे गणेश चतुर्थी हा 5 दिवस सेलिब्रेट व्हायचा, तर ते 5ही दिवस नाटक, नृत्य, एलोक्युशन, डिबेट्स हे सगळं असायचं आणि त्यात मी सगळ्यातच असायचे. सो जरी मला हॉस्टेलला टाकलं तरीसुद्धा ती एक आवड मनापासून होती, कारण घरी चर्चा म्हणा, डिस्कशन्स ते त्याच विषयाचे असायचे. आणि मी जेव्हा सुट्टीत जायचे तेव्हा मला माझ्या आईवडिलांबरोबर स्पेसिफिकली नाटकाच्या तालमीला जायला खूप आवडायचं.
म्हणजे मला शूटिंग सेटवर खूप कंटाळा यायचा, कारण का खूप वेळ बसायला लागतं तुम्हाला आणि एकच अगदी एवढूसा कुठला तरी डायलॉग असे परत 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 करत राहतात. सो ते मला नाही आवडायचं. पण नाटकाच्या तालमीला जायला मला खूप आवडायचं. मी अगदी हट्टाने जायचे आणि माझा पालक घेऊनही जायचे. म्हणजे आताचं जरा पेरेंटिंग थोडंसं आहे ना की मुलांनी हे नाही बघितलं पाहिजे, ते नाही, तसं माझ्या वेळेला काही नव्हतं. इनफॅक्ट मी पहिला पिक्चर तेजाब बघितला. सो म्हणजे तिथपासूनच माझे आई वडील तसे खूपच प्रोग्रेसिव्ह होते. ते म्हणायचे, हे तुला सगळं एक्सपोजर मिळणारच आहे, आता आमचं कर्तव्य आहे की तुला आम्ही संस्कार काय देतो, त्यामुळे तू हे सगळं एक्सपोजर कसं वापरतेस आणि त्याचा तुझ्यावर कसा प्रभाव पडतो. सो नाटकाची तालीम मला जास्त आवडायची, कारण का त्यांची प्रोसेस खूप मजेशीर असायची. म्हणजे हे सगळे नट जे इतके प्रोफेशनल आणि इतके दिग्गज सगळे तुम्ही स्टेजवर बघता, ते तालमीत कसे असतात, लहान मुलं असतात सगळे, लिटरली सगळ्यांना धमाल करायला आवडायची. आणि मी असल्यामुळे माझे खूप लाड व्हायचे, कारण काय कसं डिस्ट्रॅक्शन असल्यासारखं असायचं त्यांना. त्यामुळे मी खूप जवळनं बघितली ही प्रोसेस, नाटक म्हणा, सिनेमा म्हणा, त्याचं लिखाण असेल किंवा त्याचं परफॉर्मन्स असेल किंवा मी बरेच शोज ह्याचे आई सविता दामोदर परांजपेचे ते पिटात बसून बघितले, जिकडे म्युझिक आणि लाईट्सचे लोक बसतात, किंवा विंगेत बसून अनेक अनेक शोज बघितले. सो बॅक स्टेज त्याचं किती डिपार्टमेंट्स त्याच्यामध्ये काम करत असतात, त्याचं काय इकॉनॉमिक्स असतं ते सुद्धा कानावर पडायचं, कारण का प्रोड्युसर्स वगैरे तेव्हा खूप फॅमिलीसारखं असायचं ते.
हेलो।
म्हणजे असं एकदम कट अँड ड्राय नसायचं की प्रोड्युसर ॲक्टर असं वेगळं, सगळे घरी यायचे, डिस्कशन्स ओपनली व्हायचे.
बोलो मेरा काम नहीं नहीं, बोलो।
त्यामुळे कानावर खूप चांगल्या चांगल्या गोष्टी पडायच्या. खूप खूपच चांगल्या लोकांशी माझी खूप लहानपणीच ओळख झाली.
हाँ हाँ, अंकल लोग लेकर रहे हैं, तुम वहीं पे काम कर रहे थे।
ह्यांनी जी जी नावं घेतली ती म्हणजे आमच्याकडे अशी बापरे अशी नावं असायची, म्हणजे विजयाबाई म्हणा किंवा ते आईमुळे माझी आजीसुद्धा नाटकात होती, त्यामुळे ते म्हणजे असं थर्ड जनरेशनपर्यंत सॉर्ट ऑफ आहे.
हाँ हाँ, विजय लेकर एक ले लेना वो कुर्सी।
सो माझं बालपण तसं बघायला गेलं तर कलरफुल होतं सुट्ट्यांमध्ये, नाहीतर हॉस्टेलमध्ये मी असायचं, त्यामुळे ते एक चांगलं रुटीन असं होतं.
हाँ, वो छुट्टे
आणि आई मला खूपच वेचक सेट्सवर घेऊन जायची, की सपोज राजश्री फिल्म्स, त्यांचं खूपच असं फॅमिलीसारखं असायचं, सगळे एकत्र जेवायचे, अत्यंत सज्जन माणसं, शिवीगाळ वगैरे असं काही नाही, कोणी आरडाओरडा करत नसायचं किंवा काही.
हाँ हाँ, कभी आ रहे हैं? अच्छा, ठीक है। हम्म।
त्यामुळे अशा ठिकाणी ती घेऊन जायची.
हाँ, तो भेज देना।
किंवा वास्तवसाठी, कारण तो जो सगळा सेट लावलेला किंवा ती गोष्ट ती खूप इंटरेस्टिंग होती. त्या सेटवर मलाही आवडलेलं जायला, कारण का मला खूप चांगले चांगले कलाकार आणि परफॉर्मन्सेस दिसत होते. त्यामुळे तसं बघायला गेलं तर येस, नॉर्मल मुलांच्या पेक्षा थोडं वेगळं, पण त्यातल्या त्यात जितकं नॉर्मल होता येईल आणि जितकं माझी आजी खूप खूप स्ट्रिक्ट होती, त्यामुळे डिसिप्लिनच्या बाबतीत वगैरे मला अशी काही फार सूट नसायची. सो तसं नॉर्मल पण तसं थोडंसं एक्स्ट्रॉर्डिनरी असा तो एक कॉम्बिनेशन होता.
तू चित्रपटात कधी सुरुवात केली की नाटकापासून सुरुवात झाली तुझी?
नाही, माझी आई नेहमी म्हणायची की पाया चांगला असायला पाहिजे आणि तो फक्त थिएटरमध्ये होतो, असं तिचं ठाम मत होतं. त्यामुळे ती म्हणाली की तुझ्या मनात जर ऍक्टिंगचं जरा पण काही असेल तर ते तू नाटकाने सुरू करायचंस. पण ऍक्च्युली माझ्या मनात असं काही प्रोफेशनल ऍक्टिंग करायचं वगैरे कधी नव्हतं. पण कोइन्सिडेंटली सुरुवात नाटकाने झाली. माझं घर नावाचं नाटक होतं. माझा फर्स्ट डिरेक्टर मंगेश कदम होते. म्हणजे त्यांना ऍक्च्युली माहिती आहे की मी <laughs> किती बरी किंवा वाईट होते तेव्हा. मी ऍक्च्युली खूप लहान होते तेव्हा आणि जो रोल होता तो माझ्यापेक्षा किमान एक 7-8 वर्ष मोठ्या मुलीचा होता. पण मजा आली. म्हणजे मला आठवतंय की आता आज उद्या ग्रँड रिहर्सल आहे, म्हणजे त्याला झिरो परफॉर्मन्स शो म्हणतात. तर आदल्या रात्री त्या सगळ्यांना खूप टेन्शन आलेलं. त्याच्यामध्ये शुभांगी गोखले होती, राजन भिसे, की ही काय करणार, ही कसं करणार, कारण का माझी अजिबात फारशी तयारी नव्हती. म्हणजे मला पाठांतर माझं खूप चांगलं होतं, पण स्टेजवरचा वावर हा खूप वेगळा असतो आणि मला असं फ्रीज व्हायला व्हायचं. त्यामुळे मला मग मंगेश काका, म्हणजे हे सगळे आता लहानपणापासून माहिती आहे, त्यामुळे काका काकू मावशी वगैरे असं सगळं असायचं. त्यामुळे त्यांनी मला लिटरली स्टेजवर असं चालायला लावलं हात धरून, की तू फक्त 100 फेऱ्या शिवाजी मंदिरच्या स्टेजवर मार आज रात्री, बाकी काही करू नकोस. आणि
प्रेक्षक म्हणून आपल्याला यातलं काही माहिती नसतं, म्हणजे आपल्याला समोर दिसतं ते इतकं छान चित्र असतं. पण नैनाताई समोर बसलेल्या आहे, ज्यांनी रंगमंचावर गेली अनेक वर्ष काम केलेलं आहे. मृण्मयी सांगते काय मेहनत असते या सगळ्या कलावंतांची, म्हणजे जीव प्राण एक करून आपण म्हणतो ना की तो प्रयोग तुमच्यासाठी अगदी आपण म्हणतो शेवटचा दिवस, असं तुम्ही ते सगळं करत असता.
हो हो, येस येस, अगदी अगदी. आणि त्या टेन्शननी माझा आवाज पण गेलेला शोच्या दिवशी.
सॅल्यूट आहे.
<laughs> आणि हे नॉर्मली सगळ्यांचं होतं, पहिल्या शोला आवाज जातो हमखास. ते एक तर तुम्ही रिहर्स करत असता, खूप टेन्शन आलेलं असतं, त्यामुळे जवळपास 90% रेट असेल पहिल्या शोला आवाज गेलेल्या लोकांचा. पण हे असं नाटकातनं सुरुवात झाली. मग बयो पिक्चर आला माझ्याकडे ऍक्च्युली, ते गजेंद्र अहिरेंचा, ते स्वतःहूनच आले, मी काही प्रयत्न करत नव्हते. माझं कॉलेज जस्ट संपलेलं, त्यामुळे म्हणजे लिटरली मी मला वाटतं बोर्ड नाही, ग्रॅज्युएशनची वाट बघत होते.
तर तेच आले समोरनं, स्क्रिप्ट खूप छान होतं आणि असं कामाला नाही म्हणायचं वगैरे असे काही संस्कार नव्हते घरात. आलं काम ते करायचं. त्यामुळे ते एक झालं. आणि त्याच्या आधी मी फिल्म स्टडीजमध्ये इंटरेस्टेड असल्यामुळे मी स्मिता तळवलकर, म्हणजे आई आणि तिची खूप घट्ट मैत्री होती, तर मी तिला विचारलेलं की मला जरा काहीतरी तुझ्या सेटवर येऊ दे ना, मला असं प्रोजेक्ट करायचंय की पिक्चर कसं बनवतात. तर ती म्हणाली की तू एक रोल पण कर त्याच्यामध्ये. तर ते ॲक्च्युली 7च्या आत घरात वॉज पहिला आणि मग वयोवाला. सो तशी ती अशी अशी म्हणजे अशी डिसायडेड सुरुवात नव्हती, अशी त्याची थोडी थोडी ह्यांनी म्हटल्यासारखं की एक आवड होती, ऑपॉर्च्युनिटी होती म्हणून ती झाली सुरुवात.
आणखी काही प्रश्न आहेत, मी पुन्हा मृण्मयी तुझ्याकडे येते. मला रुजुताताई तुमच्याशी हवा. मी पुन्हा एकदा मृण्मयी तुझ्याकडे येते. तू चित्रपटात काम करायला सुरुवात केलीस, पण मग अभिनयातून बाहेर येऊन आता आपल्याला लेखनाकडे वळलं पाहिजे किंवा कधीतरी असं एक पटकन स्पार्क आपल्याला जाणवतो की नाही मला याच्यात मी करतेय पण मला हे फार काही जमत नाहीये, किंवा मी करू बघतीये पण मला याच्यापेक्षा हे जास्त करायला आवडते. असं काही झालं तुझं लेखनाच्या बाबतीत की जसं काम मिळत गेलं तसं तू स्वीकारत गेलीस?
नाही, असं झालं म्हणजे मी जेव्हा अभिनय करत होते तेव्हा एक पॉईंट असा आला की मला कळलं की मला काही हे फारसं आवडत नाही आहे मनापासून आणि जमतही नाही आहे टू बी ऑनेस्ट. आणि तुम्ही मगाशी म्हणालात कम्पॅरिझन वगैरे, तर त्या कम्पॅरिझन माझ्या कानावर नाही आल्या कधी, कारण तुम्ही म्हणाल्याप्रमाणे थोडा काळ पुढे गेलेला. पण मला स्वतःला कळत होतं, कारण का मी खूप उत्कृष्ट अभिनय बघत होते लहानपणापासून आणि मलाही थोडंसं रिहर्सल हे ते अटेंड केल्यामुळे किंवा मी शाळेमध्ये नाटकं बसवायचे, मी पुढे जाऊन इंग्लिश नाटकं, हिंदी नाटकं पण बसवली, पृथ्वी वगैरे, NCPA. त्यामुळे मला चांगला अभिनय काय हे कळायचं, तो माझ्यातनं किती येतोय हेही कळायचं. आणि मला हे कळायला लागलं की आपल्याला जर एखादी गोष्ट आवडत नसेल तर त्या गोष्टीला लागणारी जी मेहनत असते ती आपण पूर्णपणे नाही घेत, तर ते काही फारसं बरं नाही. मी आईवडिलांशी खूपच थेट संवाद साधत होते, म्हणजे अगदी लहान असल्यापासनं. त्यामुळे मी त्यांना सांगितलं की मला नाही ह्याच्यामध्ये काही इंटरेस्ट नाही आहे, मला तयार होऊन रोज कॅमेरा फेस करणं वगैरे ह्याचं प्रचंड दडपण येतं, त्यामुळे मला ते एन्जॉयबल तर अजिबातच नाही आहे. तर ते म्हणाले मग तुला काय करायचं आहे? तर मी म्हटलं की मला खरोखर माहीत नाही आहे. मी कॉलेजमध्ये ॲडव्हर्टायझिंग करायचं म्हणून मास मीडिया केलं, मी तिथे 2-3 इंटर्नशिप्स केल्या चांगल्या ठिकाणी, पण मला ते 30 सेकंदात काहीतरी टूथपेस्ट वगैरे विकायचं वगैरे हेही फारसं म्हणजे ते खूप इंटेलिजंट काम आहे, त्याच्यामध्ये काहीही सेकंडरी नाही आहे, पण मे बी माझ्यात ते टॅलेंट नव्हतं, so I could not see it.
तर मी म्हटलं की मला माहीत नाही, पण मला असं वाटतं मी असिस्ट करावं, कारण का फिल्म मेकिंगमध्ये इंटरेस्ट नक्की आहे. लिखाणाचं जे आहे ते मी खूप लहानपणापासून लिहित होते. मी शाळेत मीच लिहिलेली नाटकं बसवायचे. शॉर्ट स्टोरीज, एसेज, दोघींनीही त्याचा एक उल्लेख केला. ते माझेही खूप छान असायचे. मला खूप आवडायचं एसेज लिहायला. मी मैत्रिणींचे पण लिहून टाकायचे, त्यांना खूप कंटाळा यायचा. पोएम्स, आता माझी शाळा पाचगणीत होती, त्यामुळे जवळपास दर पावसाळ्यात आम्हाला सांगायचे पावसावर कविता करा. तर मी सगळ्यांच्या करून टाकायचे, कारण का ते म्हणायचे आम्ही दरवर्षी काय आता वेगळं लिहू पावसाबद्दल. त्यामुळे मला लिखाणाचं खूप आवडायचं आणि माझी पर्सनॅलिटी माझ्या आईवडिलांपेक्षा थोडीशी वेगळी होती. मी असं पब्लिकली बोलणं किंवा परफॉर्म करणं ह्याच्यामध्ये मला फारसं रस नसायचा. मला बिहाइंड the scenes लिहिणे, वाचणे हे म्हणजे माझे आई-वडील दोघंही खूप वाचायचे, त्यांच्याकडनंच आलं मला ते. पण हे साधारण माझं असायचं. त्यामुळे असिस्टिंगमध्ये मला जेव्हा थ्री इडियट्स मिळाला एक ट्रेनी म्हणून, की मी डिरेक्टरांना जाऊन भेटले आणि म्हटलं की ही ही माझी बॅकग्राऊंड आहे, पण मला असिस्ट करायचं आहे तुम्हाला. तर ते म्हणाले की ठीक आहे, तू कास्टिंगमध्ये जॉईन कर आणि बघू आपण कसं होतं ते. तर मला फायनली काहीतरी सापडलेलं ज्याच्यात माझा 100% इंटरेस्ट होता. त्यामुळे त्यांनी कास्टिंग म्हटल्यावर मी जवळपास 50 ऑडिशन्स लाईन अप केल्या. म्हणजे आईवडिलांच्या फोनमधनं सगळ्यांचे नंबर्स घेतले आणि म्हटलं की असं असं आहे, तुम्ही प्लीज या. आणि सगळे आले सुद्धा, कारण का डिरेक्टरच एवढे मोठे होते आणि प्रोजेक्ट पण खूप चांगलं होतं. तर त्यांनी माझी थोडीशी ती हे बघितली जिद्द की हिला खरोखर प्रूव्ह करायचंय, ही आपली कोणाची तरी मुलगी म्हणून सेटवर येईल किंवा असं नुसतीच आपली उभी राहील किंवा थोडंसं असं नाही आहे. मग तो पिक्चर संपेपर्यंत मी प्रॉपरली असिस्टंट डिरेक्टर झालेले विथ अ सॅलरी. आणि मग मला ते खूप आवडलं. मी अनेक पिक्चर केले तसे आणि म्हणजे लिखाण चालूच होतं जोडीला. मग मी कोणालाही बसून वाचून दाखवायचे. पण आई वडील तर पहिलेच होते, म्हणजे त्यांना मी इमिजिएटलीच सांगायचे की ही ही आयडिया आहे, हे हे आहे. आणि ते सुद्धा तेच करत असल्यामुळे ते ऐकूनही घ्यायचे व्यवस्थित. बाबा जास्त, कारण का ते लेखक आहेत. आई मला 2 मिनिटात सांगायची की नाही, ह्याच्यात काही दम नाही आहे किंवा हे मला काही कळत नाही आहे, हां हे चांगलं आहे. तिचं रिॲक्शन खूप फास्ट यायच्या. त्यामुळे ते सायमल्टेनियसली चालू होतं. आणि मग एका पॉइंटला मी म्हटलं की आपण ना हे प्लॅन ए प्लॅन बी नको करूयात, आपल्याला खरोखर लेखनात जर इंटरेस्ट असेल तर असं बॅकअप म्हणून काहीतरी करत राहायचं, असं मग तुम्ही उडी नाही घेऊ शकणार. त्यामुळे मग मी बाकी सगळं थांबवलं आणि फक्त तेच करायचं असं ठरवलं. आणि नशिबाने तेव्हाच मला अनुभव सरांचा फोन आला थप्पडसाठी. त्यांना कोणीतरी फिमेल रायटर हवं होतं.
जे खरोखर चांगलं थिंकिंग होतं त्यांचं, कारण का थप्पड हा पॉइंट ऑफ व्ह्यू एका बाईचा आहे, त्यामुळे त्यांनी तो पूर्णपणे त्यांनी लिहिला असता तर त्याच्यामध्ये एक अज्युम केल्याची एक क्वालिटी असते, त्यांनी काही ते जगलेलं नसतं, त्यामुळे त्यांचा प्रोग्रेसिव्ह विचाराचं ते एक रिफ्लेक्शन होतं. आणि ते मी नाही नाही म्हणण्याचं काही कारणच नव्हतं, कारण का आयडियाच खूप सॉलिड होती, तेही काम करायला खूप छान होते, त्यांच्याबरोबर कोलॅबोरेट करायला खूप मस्त वाटलं आणि काहीतरी आपण खूप चांगला मेसेज देतोय एका एंटरटेनिंग माध्यमातनं, ह्याच्यासारखं नशीब नसतं. आणि तो पिक्चर बनणार होता सगळ्यात <laughs> इम्पॉर्टंट, नाही तर आपण खूप लिहित राहतो आणि काही बनत नाही, ही खूप मोठी रियालिटी आहे या इंडस्ट्रीची. त्यामुळे तो एक नशिबाचा भाग झाला. आणि मग तिथे आम्ही जेव्हा सुरुवात केली तेव्हा आम्ही अनुभव सरांना सांगितलं की हे बघा, आपण विषय थोडासा असा डोमेस्टिक व्हायलन्स गंभीर असा विषय आहे, पण मी माझ्या आयुष्यात किंवा माझ्या जवळच्या आयुष्यात पर्सनली असं काही बघितलं नाही आहे, त्यामुळे मला असं काहीतरी एक की असं असं असतं किंवा असं असं असू शकतं या बेसिसवर काहीतरी लिहायचं नाही आहे. त्यामुळे मी थोडासा वेळ घेतला आणि बऱ्याच बायकांशी बोलले, एज ग्रुप्स वेगवेगळे, सोशल इकॉनॉमिक स्टेटसेस, हो हो, ते वेगवेगळे, की कारण काय आहे, प्रत्येक व्यक्ती वेगळ्या पद्धतीने विचार करतो या गोष्टीचा, हे खूप पर्सनल गोष्ट आहे.
म्हणजे हे कम्युनिटी रिसर्च होतं तसं.
आणि तुमच्या वैचारिक ह्याच्यावर बऱ्याच गोष्टींचा प्रभाव असतो, तुमचं आर्थिक, तुमचं अपब्रिंगिंग, तुम्ही कुठल्या टाईपच्या सोसायटीमध्ये राहताय ते, त्यामुळे खूप मला वेगवेगळ्या गोष्टी कानावर आल्या. त्यातल्या 1% फक्त लोकांनी ते संबंध तोडले असतील, बाकी सगळे त्याच्यात अजूनही राहत होते, ते सहन करत होते किंवा माहिती असून त्याचं काही करत नव्हते. तर ती रियालिटी होती. ह्याच्यानंतर आम्ही जेव्हा गोष्टीकडे वळलो तेव्हा आमचा म्हणजे हा डिसिजन खूप सहज नव्हता की तिला तिच्या नवऱ्याने एक मुस्काटात मारली चा शेवट डिवोर्सपर्यंत जाईल, हा आमच्यासाठी अजिबातच सहज निर्णय नव्हता. त्याच्यावर आम्ही जवळपास 2-3 आठवडे वाद घालत होतो की हे बरोबर आहे का, असं कोण करेल. त्यांनी मलाही विचारलं तू करशील का असं, तर मी म्हटलं की सर्कमस्टान्सेस वेगळे आहेत. आपण पिक्चरमध्ये जे सर्कमस्टान्सेस दाखवले की ज्या परिस्थितीत ते होतं किंवा ज्या पद्धतीने तो ते हाताळतो नंतर, ते खूप वेगळं आहे. त्या परिस्थितीत त्या पद्धतीच्या रिमोर्स म्हणजे त्याला काही फारसं वाटत नाही त्याने ते केल्यावर. तो त्याच्या बॉसला सुद्धा सॉरी म्हणतो की त्या दिवशी खूप तमाशाच झाला, सॉरी. पण त्याच्या बायकोला तो शेवटपर्यंत ते म्हणत नाही किंवा त्याला असं वाटतं एकदा मारलं तर एवढं काय झालं, मी बाकी किती प्रेम करतो. आणि त्याच्या आधीच मला वाटतं कबीर सिंग नावाचा पिक्चर आलेला, ज्याच्यामध्ये प्रेमाची व्याख्याच मारणं होतं, की तो जर तुमच्यावर आतोनात प्रेम करत असेल तर मारणं सुद्धा त्याचाच एक भाग आहे. सो आणि तो हिट झालेला पिक्चर, म्हणजे तो सगळ्यांनी बघितलाय, थप्पड खूप कमी जणांनी बघितलाय, त्याच्यातच आपल्याला बरंचसं कळतं. तर आम्ही जेव्हा सुरुवात केली तेव्हा ह्याच्यावर खूप वाद झाले आणि नंतर मग आम्ही म्हटलं की हे बघा, आमचं म्हणणं खूप साधं आहे की कुठल्याही लेवलचा व्हायलन्स हा ओके नाही आहे, फक्त आपल्याला हे सांगायचं आहे. मग ती एक थप्पड असू दे किंवा ती प्रचंड मारहाण असू दे किंवा ते इमोशनल किंवा व्हर्बल अब्यूज असू दे, ते नॉर्मल नाही आहे हे सांगायचं आहे आपल्याला. आता आपली हिरोईन त्याचं काय करते हे कॅरेक्टर आणि स्टोरीचं आहे. आपण असं नाही म्हणत होत की तुमच्या आयुष्यात असं झालं तर आमचा प्रिस्क्रिप्शन डिवोर्स आहे, हे नाही म्हणत होतो मी. त्यामुळे आमच्या डोक्यात जेव्हा ती क्लॅरिटी आली तेव्हा आम्हाला मग क्लिअरली ते मांडता आलं. आणि त्याच्यामध्ये माझा आग्रह होता की आपण एकाच मुलीची गोष्ट नको सांगूयात, कारण काय तिच्या फॅमिलीमध्ये आई आहे, सासू आहे, तिच्या घरी काम करणारी आहे, तिच्या भावाची होणारी बायको आहे, ह्या अनेक महिला ऑलरेडी आहेत. आपल्याला आणखीन वेगळं काही करायचं नाहीये. आणि ह्या सगळ्या महिलांचं काही ना काहीतरी ओपिनियन असणार आहे, त्यांचं वैयक्तिक काही ना काहीतरी अनुभव असणार आहे या बाबतीत, तो सुद्धा आपल्याला जर मांडता आला तर मग ते थोडंसं आपण ना ब्रॉड करतो. ते एकाच पात्राशी आपण असं ते नॅरो नाही होत. आणि जितकी तुमची स्टोरी ब्रॉड होते तितकी ती जास्त लोकांना भावते, कारण का कुठल्या तरी पात्रात तुम्हाला काहीतरी रिलेटेबल दिसतं. तर त्याची प्रोसेस ही अत्यंत डेमोक्रॅटिक होती ॲक्च्युली. म्हणजे मी आणि अनुभव सर आम्ही खूप चर्चा करायचो, ओपन डायलॉग होता. ते प्रोड्युसर आणि डिरेक्टर आहेत ह्याच्या माझ्यावर अजिबात काहीही दडपण नव्हतं किंवा ते फॅक्टरच नव्हतं ॲक्च्युली. मी त्या पिक्चरच्या पूर्ण शूटिंगला होते. त्यांची ती कंडिशन होती की तू सेटवर असायला हवीस. तर त्यांचं म्हणणं होतं की फक्त लेखकाला स्टार्ट टू फिनिश माहीत असतं आणि ते शूटिंग करताना कसंही करतात. त्यामुळे ते म्हणाले तूच एक व्यक्ती आहेस की मी विचारू शकतो की हे या पॉईंटला हे बरोबर आहे का, हे बरोबर वाटतंय का. त्यामुळे माझा खूपच जवळनं मी ते बघितलं सगळं होताना.
सो त्याची प्रोसेस ही अशी झाली. आणि रिॲक्शन्स म्हटलं तर येस, लोकांना नाही पचत अजूनही की एक मुस्काटात मारलं तर एवढं काय, हे अजूनही आहे. आत्ताच मिसेस नावाचा एक पिक्चर रिलीज झाला, त्याच्यावर पण प्रचंड प्रतिक्रिया की जेवण बनवण्यावर एवढं काय होऊ शकतं. माझी आई आयुष्यभर बनवत होती, ती काही बोलली नाही तर तुला काय प्रॉब्लेम आहे? ती काही बोलली नाही ह्याचा अर्थ असा नाही की ती त्याच भावनेने उठायची की वा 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 आज आपण जेवण बनवूयात. बऱ्याचदा चॉईस नसायचा किंवा हे ऑप्शनच नसायचा, कोणाशी बोलण्यासाठी कोणी माणूसही नसायचा की मला कंटाळा आलाय, मला नाही बनवायचंय, हे कोणाला बोलणार आहे ती? ह्याचा अर्थ असा नाही की ती आनंदी होती. तर हे अजूनही ही मानसिकता आहे आणि त्याला जनरेशन्स लागतील बदलायला, ते काही इतक्यात नाही बदलणार, पण सुरुवात खूप चांगली झाली आहे असं मला वाटतं. आणि मला वाटतं आत्ताच मला नाव नाही आठवते, पण त्या म्हणाल्या की ज्या दिवशी आपण विमेन्स डे सेलिब्रेट नाही करणार तो खरा दिवस. मला अगदी ते पटतं की एक दिवस निवडून तो सेलिब्रेट करायचा, ह्याच्यामध्येच कुठेतरी आपण इक्वालिटीच्या बाहेर पडतो. मेन्स डे पण करूयात मग. तर हे मला वैयक्तिक वाटतं. Or every day.